एवढं तुम्ही
नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या बकऱ्या चरत्या इकडे तुम्ही बघू शकता आणि आपल्याला भेटण्यासाठी आले आहे जातेगाव वाकल्यावरून आपले पाहुणे आलेले आहेत, सबस्क्रायबर आहेत. कसं वाटलं बाबा?
एकदम मजात वाटलं, आनंदात वाटलं मला.
<laughs> अ,
बकऱ्या पाहिल्या म्हणलं आपले जोडीदार आहेत, आपण कंटिन्यू यांचे व्हिडिओ बघतो, जाऊन येत म्हणलं भेट घेऊन.
हम्म, हम्म. बकऱ्या वगैरे कशा वाटल्या आपल्या?
एक नंबर क्वालिटी.
अ, तर मामा आले होते इथं, त्यांच्या मेंढ्या घेऊन आलेले इकडे चारायला आपल्या शिवारामध्ये आहे ना.
हो, तुमच्या शिवारात त्या.
तर त्यांनी जाता जाता बघितलं, आपल्या बकऱ्या बघितल्या इथं, तर मामाला भेटून खूप भारी वाटलं, बोलून बी प्रसन्नता वाटली.
मला पण लय मजात वाटलं की बा मी पण बकऱ्यामधला आणि मेंढ्यामधला लय किंग आहे, पण अशा बकऱ्या मी कुठं क्वालिटी बघितली नाहीत आजपर्यंत, कारण स्वतः गुजरातून आणून बी नाही अशी क्वालिटी राहिली आपल्याकडं.
<laughs> हां. <laughs> नाही, आप हम्म, हम्म, हम्म.
अशाच बकऱ्या एक नंबर.
तर मामाला बकऱ्या खूप भारी वाटल्या ना, आप- मला तर <laughs> पर्सनली बोलून भारी.
मला तर एकदम आनंद आला, लय दिसचं बघायचं यायला कोण माणूस आहे वास आहे.
<laughs>
कंटिन्यू व्हिडिओ बघतो मी, शेळ्या बघतो, या शेळ्या कधी पाहायला भेटते, पण योग योग आज योग आला इथपर्यंत यायचा.
हां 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 भारी वाटलं मामा.
हो, एकदम मजात. नाशिक जिल्ह्यातून इथल्यावर यायचं म्हणल्यावर सोपं नाही.
हां आता <laughs> आणि योगायोगाने भेटले मामा, भेटू आता, असे भेट होतच राहील.
हो, योग योगाची गोष्टी आहे त्या. होणार होणार होणार, एकशे एक टक्का होणार आपली भेट.
हां हां नक्कीच मित्रांनो, अं, तुम्हाला उ- आजचा टॉपिक वगैरे मी टाकलेलाच आहे, त्यामध्ये मामाला जॉईन करून घेऊ. मामा नक्कीच व्हिडिओ पाहतील.
ठीक आहे, ओके.
चालतं, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, जोडून राहा. आपल्या बकऱ्या वगैरे चरत आहे इकडे.